अमान 10 बॉलमध्ये 8 धावा काढून परतलाय. विसरण्यासारखाच होता त्याच्यासाठी हा सामना. खेळाडू भरपूर खास आहे, परंतु प्रत्येक खेळाडूचा एक काळ आणि एक वेळ असते. योगेश अण्णाचा आठवा मागच्या 2-2.5 महिन्याचा कालावधी किती खराब होता, परंतु जसे ते चिखली नगरीमध्ये परतले, खास करून अटल चषकामध्ये अक्षरशः धावांचा पाऊस या खेळाडूने पाडला. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवसात 200 धावा या खेळाडूने काढल्या होत्या. एका मॅचमध्ये शतक, दुसऱ्या मॅचमध्ये अर्धशतक त्यांनी झळकावलं होतं. त्यामुळे प्रत्येक खेळाडूचा काळ आणि वेळ बदलते. वेळ असते प्रयत्न करण्याची, गरज असते प्रयत्न करण्याची. म्हणतात ना, प्रयत्न करणारे सहजासहजी हरत नाहीत, कारण जे प्रयत्न करतात ते नेहमी काहीतरी शिकत असतात. अक्रम काजी काय परफॉर्मन्स या मॅचमध्ये देतोय सेमी फायनल क्रमांक 2 मध्ये. प्रेक्षक आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतात सेमी फायनल क्रमांक 2, भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित अटल चषक 2023 चा थरार आयोजित शिवराज पाटील मित्र परिवार, माऊली स्पोर्ट चिखली, दैदिप्यमान सुनियोजित स्पर्धा. आज अंतिम दिवस आहे आणि सेमीफायनल क्रमांक 2 फायनलमध्ये पोहोचणारा पहिला संघ रुद्र इलेव्हन चिखली ठरलाय. या मॅच मधून दुसरा संघ मिळेल. यावेळी इनसाइड आउटचा प्रयत्न, बॉल हवेत, पहिल्याच बॉलवर शरद धोंडगे नावाचं वादळ घोंगवण्याआधीच शांत केल्या जाते. अक्रमला आणखी एक विकेट मिळते आणि आणखी एक पाचवा धक्का लागतोय टीम राजे संभाजी चिखली संघाला. शरद बाद. 62 धावांवर हा पाचवा धक्का लागतोय. 62 loss of 5 wicket. खूप चांगली कॅप्टन्सी या मॅच मध्ये राहिली. शाहिद हुसेन यांची बॉलिंग चेंजेस चांगले राहिले, कारण गोपाल निळेचं एक षटक महागडं होतं अशा परिस्थितीमध्ये. त्यानंतर त्याच्या जागी आलिम यांना पाचारण केलं, स्वतः गोलंदाजीसाठी आले. मोहम्मद इम्रान यांचे 2 षटक लवकर कंप्लीट केले, कारण विकेट गरजेच्या होत्या सुरुवातीच्या षटकांमध्ये. अक्रम काजीचा वापर स्लॉग ओव्हरमध्ये केला, त्यामुळे चांगली कॅप्टन्सी राहिली आहे. अफजान आला बॅटिंगसाठी, राजे संभाजी संघाचा कॅप्टन. आता कॅप्टनी नॉक या मागच्या शेवटच्या 4 बॉलवर खेळणं गरजेचं आहे.
62ला 5 फिल्डिंग चेंजेस पाहायला मिळत आहेत. कव्हर पॉइंटला 30 सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक. पहिला बॉल बॅटची कडा आणि या स्पर्धेतली पहिली हॅट्रिक नोंदवता आहेत अमडापूरचा Hardik Pandya. He's on fire. आणखी एक विकेट आणि हॅट्रिक कंप्लीट या स्पर्धेमधली अक्रम काजीच्या नावावर नोंदवल्या जाते. अमडापूरच्या लोकल बॉयने चिखलीचं मैदान गाजवलंय. बॅटर प्रिन्स अभि बॅटिंगसाठी. अक्रम काजीने हॅट्रिक नोंदवली आहे. या खेळाडूमध्ये दर्जा आहे म्हणून या खेळाडूची चर्चा आहे आणि पुन्हा एक वेळ चर्चा करायला भाग पाडतोय हा दर्जेदार खेळाडू. नाव अक्रम काजी, AK-47. पहिल्या 3 बॉलवर 3 विकेट या अखेरच्या षटकात. सुरुवातीला फलंदाज बाद झाले अमान, त्यानंतर बाद झाले शरद आणि आधीच्या बॉलवर बाद झाले अफजान. अभि आलाय बॅटिंगसाठी, अभि जाधव. आज थोडासा उशिराने त्याला बॅटिंगसाठी पाठवल्या गेलंय. थोडीशी थकावट जाणवते आहे गोलंदाज अक्रमला, कारण ऊन भरपूर तापतंय, त्यामुळे सहजासहजी वेगवान गोलंदाजांना बॉल चांगल्या टप्प्यावर रिलीज करणं इतकं शक्य होत नाही. चांगला खेळ केलाय अक्रमने आतापर्यंत.